वर्ग समोर बसलेले आहेत, ज्यांच्या साहाय्यानं आपण ह्या सरस्वतीच्या मंदिराची सेवा सगळेच जण अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतोय. तर या सर्वांचे मी आभार मानते आणि या ठिकाणी आजच्या या शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगते. ते सांगत असताना जर माझ्याकडनं काही चूक झाली तर थोडीशी ॲडजस्ट करा, कारण व्यासपीठावरचं माझंही हे पहिलं भाषण आहे, पण शक्य तेवढा मी प्रयत्न करते. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून शिक्षक दिन हा साजरा केला जातो. 5 सप्टेंबर 1888 हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. अतिशय हुशार, अतिशय धार्मिक आणि सज्जन अशा परिवारामध्ये राधाकृष्णन यांचा जन्म झाला. घरी फार संपत्ती होती असं नाही, किंवा मोठे उद्योगपती होते, घराचं बॅकग्राऊंड खूप मोठं होतं असंही नाही, परंतु आई धार्मिक असल्यामुळं संस्काराची जी शिदोरी होती ती अतिशय उत्तम मिळाल्यामुळं एक अतिशय विद्वान असं आचार्य स्वरूपातलं व्यक्तिमत्व आपल्या भारतीय संस्कृतीला लाभलं, ते म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली हे राधाकृष्णन यांच्या गावाचं नाव. आंध्र प्रदेशमधील या गावाला परंपरा आहे की गावाचं नाव पहिलं, कारण व्यक्ती ही गावामुळं ओळखली जाते, त्यामुळं गावाचा मान पहिला आणि नंतर व्यक्तीचा मान. म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावापूर्वी डॉक्टर हे सुद्धा उपाधी दिलेली आहे. आता ही उपाधी सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी संपादन केलेली नव्हती, तर त्यांच्या गुणांचा गौरव म्हणून अनेक विद्यापीठांनी त्यांना हा दिलेला गौरव होता. जसे आपण डॉक्टरेट वगैरे देतो तशी डॉक्टरेट म्हणून हे डॉक्टर ही पदवी त्यांना दिलेली होती. ज्यावेळेस 1966 साली राधाकृष्णन हे राष्ट्रपती झाले, एक आचार्य पदावरची, एक शिक्षक पदावरची व्यक्ती राष्ट्रपती पदापर्यंत जाते, याचं उदाहरण यावर्षीही आपण सध्या आपल्या ज्या राष्ट्रपती आहेत डॉक्टर सॉरी आपल्या द्रौपदी मुर्मू या देखील अतिशय उत्तम असं व्यक्तिमत्व. म्हणजे सर्वसामान्य घरात जन्माला येऊन सुद्धा ज्यावेळेस व्यक्तीचा स्वतःवर विश्वास असतो त्यावेळेस ती मातीतून सुद्धा सोनं कसं होतं याची उदाहरणं म्हणजे ही लोकं आहेत. तर एक शिक्षक म्हणजे शिक्षक नसतो, तर तो राष्ट्राला, तो प्रत्येक जीवापर्यंत त्याला समृद्धीकडे घेऊन जाणारा एक अतिशय बहुमोल असा सरस्वतीच्या दरबारातला तो सेवक असतो असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे सुद्धा ज्यावेळेस 1966 साली राष्ट्रपती झाले त्यावेळेस त्यांचे जे कोणी मित्रमंडळी होते, त्यानंतर त्यांचे पाहुणे, नातेवाईक या सगळ्यांची अशी इच्छा झाली की अरे एक सर्वसामान्य घरातली व्यक्ती इतक्या मोठ्या पदापर्यंत गेली तर यांचा वाढदिवस आपण खूप आनंदाने आणि मोठा साजरा करायचा.
त्यावेळेस सगळेजण त्यांच्याकडे ही रिक्वेस्ट घेऊन गेले, तेव्हा सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले की अरे, एक आचार्य पदावरच्या व्यक्तीचा तुम्ही वाढदिवस करायला आलाय, तर ह्या एका व्यक्तीचा वाढदिवस न होता हा सगळ्या गुरुकुलांचा वाढदिवस झाला पाहिजे. म्हणजे जे जे सरस्वतीचे विद्येचे पूजक आहेत या सगळ्यांचा वाढदिवस म्हणून हा दिवस साजरा व्हावा अशी माझी इच्छा आहे. याच्यावर तुम्ही विचार करा. म्हणजे एक एवढ्या मोठ्या पदावरची व्यक्तीसुद्धा फक्त स्वतःचं मोठेपण मिरवत नाही बसली, तर स्वतःबरोबर इतरांनाही मोठं कसं केलं पाहिजे, सगळ्यांचाच गुणगौरव, सगळ्यांना बरोबरीनं घेऊन कसं चाललं पाहिजे, याचं उत्कृष्ट उदाहरण राधाकृष्णन यांनी या आपल्या एका छोट्याशा उदाहरणातून दिलं आणि त्या दिवसापासून 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला गेला. आज आपण सगळे शिक्षक या ठिकाणी या मंचावरती बसलेले आहात किंवा माझ्यासमोर बसलेले आहात. खूप छोट्या छोट्या मूर्त्यांना आपण घडवतोय. आज जर आपण समाजामध्ये पाहिलं तर या ठिकाणी पाटणकर साहेब सुद्धा सांगतील की नैतिक मूल्यांची घसरण किती मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. त्यामुळे आपल्या शिक्षकांची जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे. आपल्या घरापासून समाज व्यवस्थेपर्यंतचा पाया एक चांगला शिक्षक अतिशय उत्तमपणे घालू शकतो. आणि जर ही संस्कारांचीच मूल्य नसतील तर ही घसरण इतक्या मोठ्या प्रमाणात होऊ शकते की फक्त पुस्तकातलं ज्ञान तुम्हाला पैसा मिळवून देईल, पण तुमच्या आयुष्यामधलं सगळी सुखसंपत्ती काढून घेईल. त्यामुळे आज नैतिक मूल्य ही शिक्षकांनी आपल्या सगळ्यांनीच शिकवत असताना विद्यार्थ्यांना बाळकडू म्हणून त्यांना देणं ही काळाची गरज आहे. आता या ठिकाणी आज जो शिक्षकेतर आदर्श गुणवत्ता पुरस्कार आहे, तर माझ्या बरोबरीनं माझे इतरही सहकारी आहेत. 29 वर्षाच्या या सेवेमध्ये ज्यावेळेस मी सुरुवातीला या संस्थेमध्ये आले त्यावेळेस 3-4 वर्ष काम केल्यानंतर मला असं कळलं की इथं माझं काम नाही होऊ शकणार, 100% नाही होणार, नुसतं होणार नाही तर 100% नाही होणार म्हणून होतं. पण चिकाटी, जिद्द आणि कुणाचा तरी पाठीवरती विश्वासाचा हात हा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये फार गरजेचा असतो. आणि तो विश्वासाचा हात मोठ्या भावाच्या रूपामध्ये आपले संस्थेचे अध्यक्ष जे आहेत जालिंदरभाऊ कामठे यांनी त्यावेळेस विश्वासाने शब्द दिला की मॅडम मी सांगितलंय ना तुमचं काम होईल, तुम्ही बिनधास्त राहा. आणि तो शब्द भाऊंनी खरा केला. आणि या ठिकाणी आज 29 वर्ष सरस्वतीच्या या मंदिरामध्ये मला सेवा करण्याची संधी मिळाली, यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की भाऊ मला खूप छान काम दिलं तुम्ही, कारण या कामासारखं दुसरं कामच असू शकत नाही. की एका छोट्या छोट्या मूर्तीला एका सुंदर अशा मूर्तीमध्ये म्हणजे परमेश्वराने त्याच्यानंतर जर काही उत्कृष्ट काम दिलं असेल ना तर ते शिक्षकांना दिले असं मला वैयक्तिक वाटतं. कारण तो वर्ण पाठवतोय, पण त्या मूर्त्या या दरबारात आल्यानंतर त्या मूर्त्यांमध्ये जे काही होतंय त्याला पुन्हा एकदा आकार देण्याचं काम हा शिक्षक वर्ग करतोय आणि तो जितका निष्ठेने करणार तितकी ती बाग सुंदर फुलणार यावर माझा स्वतःचा विश्वास आहे. त्यानंतर माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये पण खूप सारे प्रॉब्लेम्स आले. त्याही काळामध्ये आपल्या संस्थेच्या ज्या सेक्रेटरी आहेत माननीय सौ जयश्रीताई कामठे यांनी सुद्धा वारंवार आणि आजही मॅडम काय अडचण आहे त्या आवर्जून विचारतात. एका खूप मोठ्या प्रोसेससाठी मला दीर्घकालीन रजा हवी होती. ताईंनी शब्द दिला, मॅडम तुम्हाला काय अडचण आली माझ्याकडे या, तुम्हाला हवी तेवढी रजा घ्या, पण तुम्ही यात यशस्वी होऊन या. आणि त्यांचा तो आशीर्वाद सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये यश घेऊन आला. त्यामुळं वारंवार जे काही छोटे मोठे कार्यक्रम होणारे असतील संस्थेमध्ये, भाऊ जे काही कार्य करतात त्या कार्यातून कुठेतरी आपण शिक्षक वर्ग सुद्धा शिकत असतो. सुरुवातीला काही गोष्टी आपल्याला नको वाटतात, नकोशा वाटतात किंवा त्यातून काय बेनिफिट मिळतोय असं वाटत नाही, काय फायदा होतोय असं वाटत नाही. पण जर बारकाईनं अभ्यास केला तर आपल्या मिळकतीमधलं मूठभर आपण जेव्हा समोरच्याला देतो तेव्हा आपल्या झोळीतलं दान आणखीन वाढतं. म्हणजे तुम्ही जेवढं वाटाल तेवढं वाढत जातं. हा निसर्गाचा नियम आहे आणि तो मी स्वतःसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अनुभवतीये. तर मी संस्थेचं, माझ्या सहकारी वर्गांचं, त्यानंतर व्यासपीठावर विराजमान असलेले सगळ्या मान्यवरांचे आभार मानते की तुम्ही सर्वांनी मला संधी दिलेली आहे. माझ्या भाषणामध्ये चुकून काही जर कमी जास्त झालं असेल तर सॉरी. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार. दिलेल्या हा जो आदर्श सत्कार आहे हा माझा नसून तो विद्यालयाचा आहे, इथल्या बसलेल्या प्रत्येक जीवाचा आहे, व्यासपीठावरील सगळ्या वरिष्ठांचा आहे. अशीच सगळ्यांची कृपा असू द्या. हा माझा आजचा सत्कार मी माझ्या विद्यालयाला, संस्थेला आणि सर्व मान्यवरांना तसेच माझ्या सहकारी वर्गांना अर्पण करते. ओम शांती, ओम शांती.